चालू कुस्ती 2-4 स्कोर न चालू आहे.
आणि उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले यांनी पण यायचंय.
prashant jagtab Akola लाल फीत धारण केलेला पैलवान लढतोय आणि अनिकेत मांगडे पुणे जिल्ह्याचा आहे, निळे फीत धारण केलेला. महाराष्ट्र केसरी माती विभाग क्रमांक 1.
चला 61 किलो गादी विभाग बक्षीस समारंभासाठी यायचंय स्टेजच्या डाव्या बाजूला. चला लवकर पैलवान, तयारी झाली, तुमच्यासाठी थांबलंय.
सरपंच म्हणून प्रज्वलवीर ढोणे सर
61 किलो गादी विभाग अनिकेत विलास पाटील कोल्हापूर शहर, धवलसिंह वसंत चव्हाण धाराशिव, उदयराज बाळू गारळे सातारा, उदय राजेंद्र कोले सोलापूर शहर. आपण बक्षीस वितरणासाठी यायचे.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या.
61 किलो माती आविष्कार लक्ष्मण गावडे पुणे शहर, विशाल शिवाजी रुपनवर सातारा, प्रवीण कृष्णा वडगुलकर कोल्हापूर.
35 सेकंद,
चला तात्काळ आपण मेडल सेरेमनीसाठी यायचे. 61 किलो गादी आणि माती विभाग.
परिषदेचे कार्यकारिणी सदस्य सुभाष ढोणे सर, आपण बक्षीस समारंभासाठी यायचंय.
10 सेकंद शेवटचे. ओ, एक तगडी कुस्ती झाली महाराष्ट्र केसरी गटातली आणि दुहेरी पट काढून चितपटीने विजय झाला prashant jagtab Akola. कुस्तीत काही घडू शकतंय हे समोरच्या कुस्तीतून आपल्याला दिसून आलेलं आहे.
बरोबर आहे. अशक्य ते शक्य करण्याची किमया.